जयंत पाटील साहेब अध्यक्ष म्हणजे माझे दोन तीन औचित्याचे मुद्दे आहेत भंडारा जिल्ह्यातील करडी जांभोरा पालोरा व किसनपूर परिसरातील शेतकऱ्यांनी सोळा तास अखंड वीज पुरवठा मिळावा या मागणीसाठी दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी महावितरण कार्यालय करडी येथे आमरण उपोषण सुरू केले आहे शेतकरी बंधूंनी अनेक वेळा प्रशासनाकडे महावितरणकडे मागणी करूनसुद्धा वीज पुरवठा नियमानुसार मिळत नाही परिणामी खरीप हंगामाचे पीक वाचवणे अत्यंत कठीण झाले आहे या परिसरात अनेक ठिकाणी वीज फक्त पाच ते सहा तास मिळते ती अनियमित वेळेत त्यामुळे सिंचन पेरणी आणि खत फवारणी वेळेत करता येत नाही त्यामुळे शेतकऱ्यात तीव्र असंतोष पसरला आहे हे उपोषण म्हणजे शासनाच्या उदासीन धोरणाविरोधात शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे उन्हा तापात शेतकरी कुटुंबांनी रस्त्यावर उपोषणाला बसावे शासनाने ग्रामीण शेतकऱ्यांना पुरवठा सुरळीत व वेळेवर देण्यासाठी ठोस उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे शेतकऱ्यांच्या भावना आणि उपजीविकेचा प्रश्न लक्षात घ्यावा अशी मागणी मी औचित्याच्या मुद्द्यांद्वारे करतो अध्यक्ष महोदय नाशिक जिल्ह्यात गेल्या काही आठवड्यापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शेती वाहतूक आणि सार्वजनिक जीवनावर मोठा परिणाम झाला असून शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे सततच्या अतिवृष्टीमुळे द्राक्ष भाजीपाला कांदा यासह इतर पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे काही भिक भागांसाठी अजून पेरणीही झाली नसून आधीची पिके सडून गेली आहेत तसेच रस्ते पूल वीज पुरवठा आणि वाहतूक व्यवस्था पूर्णपणाने विस्कळीत झाली आहे अशा संकटात शेतकऱ्यांवर मोठा आर्थिक बोजा पडला असून शासनाने तात्काळ उपाययोजना करणे अत्यावश्यक आहे या भागातील शेतकऱ्यांनी या खालील मागण्या केलेल्या आहेत नाशिक जिल्ह्यात ओला दुष्काळ ताबडतोब जाहीर करावा तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई जाहीर करावी तात्पुरत्या मदत निधी शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून द्यावा शासकीय कर्ज वसुलीला त्वरित स्थगिती द्यावी अध्यक्ष महोदय सा नाशिक जिल्ह्यात जी परिस्थिती आहे ती लक्षात घेता सरकारने या भागातील शेतकऱ्यांच्या या मागणीची दखल घ्यावी महोदय शेवटचा माझा औचित्याचा मुद्दा आहे की फाळकेवाडी चंदवाडी माझ्या मतदारसंघात वाळवे तालुक्यातील सांगली जिल्ह्यातील हे गाव आहे काही शेतकऱ्यांनी शेतीसाठी वारणा नदीतून साडेसहा किलोमीटर अंतरावर पाणी उचलण्याकरता अडीच कोटी रुपयाचा रक्कम खर्च केली त्यासाठी चाळीस हॉर्स पॉवरच्या दोन मोटारी बसवलेल्या आहेत सद्यस्थितीत पारंपरिक पद्धतीने शेतीपंप वीज कनेक्शन देणे सरकारने बंद केले आहे आणि मागेल त्याला सौर पंप योजने अंतर्गत शेतीसाठी पाणी उपसा करणे कामी दहा एच पी पर्यंत सौर पंप बसवण्याची योजना सध्या सुरू आहे परंतु सौर ऊर्जावरील पंप बसवून शेतीसाठी पाणी उपसा करणे शक्य नाही साडेसहा किलोमीटर सात किलोमीटर पाणी वाहून न्यायचं आहे तसेच सौर ऊर्जा प्रकल्प वारणाकाठी नदीकाठी जागेअभावी बसवणेही शक्य नाही आणि पुरामुळं नदीकाठी बसवलेला सौरऊर्जा प्रकल्पाची शाश्वती नाही वाहून जाऊ शकतो त्याला डॅमेज होऊ शकतं त्यामुळे शेतकऱ्यांनी शेतीपंप वीज कनेक्शनसाठीचा प्रस्तावास विशेष बाब म्हणून मान्यता मिळण्याची विनंती केली आहे याकडे शासनाचं होत असलेलं दुर्लक्ष यावरती शासनाने तात्काळ कार्यवाही करावी अशी मागणी मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे करीत आहे